तू दे. मैं अभी मैं 500 ही मांग रहा था, तूने नहीं दिया 500. अभी मैं क्या करूँ? तेरे को जितना देने का उतना दे मेरे को. नहीं, मोबाइल चालू रहेगा, तू मदद करिए, मेरे को पता चलेगा ना मेरे को. मंदिराचे काम प्रगतीपथावर आहे, यामुळे मंदिरामध्ये मूर्त्या सुद्धा नाही, कारण की मंदिराचे काम चालू आहे. मंदिराचं काम चालू असल्यामुळे सर्व कार्यक्रम हे ते रद्द करण्यात आलेत. काय anil salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललंय खालीच बसतोय जरा, आणि आज ब्लॉग खूप लेट शूट करतोय. मग सुवानी आणि माऊली खेळतोय खाली का तर आवे आले खाली, खूप दिवसांनी आवे. त्या दिवशी सुद्धा आलो होता, कारण की रूम मला रिपेअर करायची आहे, ते तुम्हाला मी सांगितलं होतं. आता तो बोलतोय त्याला पाहिजे, तर मी सांगितलंय 5000 रुपये भाडा दे आणि रूम तुला देतो मी. बरं तो बघा आले तर मस्त पैकी. आणि काल गेलो होतो शर्तीना, आणि काल मी डेली ब्लॉग म्हणून टाकलाच नाही. शर्तींचा ब्लॉग तुम्हाला उशिराने बघायला भेटेल, 2-3 दिवसांनी I think. खूप साऱ्यांनी टाकलाय सुद्धा ब्लॉग. आणि आमच्याच बाजूचं गाव पडलेगाव, विष्णू शेठ पाटील यांनी डबल धमाका केला, म्हणजे काल 2 वेळा शर्यत जिंकली त्यांची. बघू आता माऊली काय बोलतोय. आणि माऊलीनी सायकलची वाट लावली पूर्ण, सायकल तुटल माऊली ती, अरे तुटल ती, बघ कशी झाले, तुटली ना दात पडतील तुझं. हे बघा आणि मस्त उठा बशा करते, तसं नको करू, तुटल ती, उतर खाली. सायकलची घेतली त्यांनी मजा करायला, खेळतायत पण लागेल या गोष्टीचं त्यांना भानच नाही. आणि आव्याचा फोनवर चालू आहे काही बातचीत, बघू आता काय बोलतो तो, मग तुम्हाला सांगतो मी. तर आवेनाश गेलोय मस्तपैकी. आव्या आता घेतलंय माऊलीचा ब्लॉग एडिट करत आहे बघा, बड्डेचा. खूप दिवस झाले त्याचा ब्लॉगच नाही एडिट करून दिला, आणि मी पण बिझी होतो. आणि तो बघा आता उड्या मारत आले मस्तपैकी. चला पटापट त्याचा ब्लॉग एडिट करून देतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तो त्याला मस्त व्हिडिओ एडिट करून देईल, म्हणजे त्याचा ब्लॉग एडिट करून द्यायला. खूप दिवस झाले बड्डेला पण एडिटच नव्हती केली, आणि आता एडिट केला मस्तपैकी, कारण मला पण वेळ नव्हता भेटत त्याचा ब्लॉग एडिट करायचा. आणि माऊली घाटे चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन सबस्क्राईब करा, मला पण करा. माझ्या व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत, जाऊन पटापट सबस्क्राईब करा आणि लवकर 1000 सबस्क्राईब कंप्लीट करून टाका. 10,000 सबस्क्राईब झाले ना आपले, म्हणजे त्याला वेळ आहे खूप. तर तुम्ही जर ठरवलं तर 10 दिवसात पण होईल, महिन्यात पण होईल, 2 महिन्यात पण होईल, पण लवकर जाऊन करा. मग आपल्याला एक गिव वे करायचा आहे, तो गिव वे पण कसा आहे तो तुम्हाला सांगतो मी पुढे. चालू आहे पिऊंच्या घरी मस्तपैकी बसलाय आणि पिऊचा काय रील्स बघते तिकडे, बघू शकता हे बघा, दिसतं तुम्हाला. हा मगाशी जरा अल्ट्रावाईडवर ठेवलेला म्हणून तुम्हाला ते लांब दिसत आहे, आता जवळ बसले बघा, मस्त वेगळी रील्स बघते. आणि माझा एक काम होतं तो करून झालेला आहे. आता थोड्या वेळानंतर आम्ही जाणार आहोत खाली, मग तुम्हाला भेटतो खाली जाऊन. पिंकी येते वरतून, आता मी आलो बाहेरून बघून, मी आतमध्ये मुद्दाम आलो, तिला माहित नाही की मी व्हिडिओ चालू करणार आहे आणि तिच्याकडून मी पैसे मागणार आहे, बघू देते की नाही. तू दे. मैं अभी मैं 500 ही मांग रहा था, तूने नहीं दिया 500, अभी मैं क्या करूँ?
तेरे को जितना देने का उतना दे मेरे को. नहीं, मोबाईल चालू रहेगा, तू मदत करिए, मेरे को पता चलेगा ना मेरे को. पिंकी गेली पळाली, पैसे मागितले तर पळाली. आणि पिऊनी माझी स्टोरी टाकले कशावर, स्नॅपचॅटला ना. आणि बघा किती जणांना सेंड केले, कसं सबस्क्राईब करा म्हणून. असं पाहिजे तर सर्वांनी सर्वांना शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा. पटापट जाऊन लवकर लवकर सबस्क्राईब करा. जे कोणी आहेत ना तर त्यांची नावं तर मला दिसल्यात, पण त्यांनी जर सबस्क्राईब नाही केलं ना मग मी त्यांना सांगतो. हे बघा, आणि भावींचा खाली खेळतात मस्त लगोरी. आता खाली उतरेन तेव्हा तुम्हाला दाखवतो. गेलो होतो चुलीजवळ आणि डोळ्यांचं नुसतं धुरधूर. आणि पिऊ बोलतोय कृतिकाशी, तिला जरा पकवलं मी. उद्या शाळा आहे का विचारत होती, बरं शाळा आहे उद्या, ये दत्त मंदिरावर शाळा आहे. तर तिला शॉक झाला, नक्की बरं कोण बोलतंय तिला समजलंच नाही. नंतर तिला समजलं की मी बोलतोय, मग तिने फोन कट केला ना पिऊ दिला. तर उद्या आहे दत्त जयंती आमच्या गावात, म्हणजे मंदिर जरा काम चालू आहे, बघू नेक्स्ट इयरला मस्त जोराने भरेल. आता तर मंदिराचं काम चालू आहे. जस्ट मस्त जेवण करून झालंय, जेवताना दाखवला. आता माऊली चालत होता वाटतं, सायकल आहे बघा खोललेली, परत लॉक केले. आता मी चाललोय चालायला सुवानी आणि मी. सुवानीला नव्हतं नेणार चालायला, पण आता नेतो. आता ती परत प्लेटवरती घेऊन जाल, परत टाइमपास होईल. आता चप्पल घालते. आज बोलतो लेट यायचा. आता कसं उद्या सुट्टी मारणार आहे डायरेक्ट, दत्त जयंती आहे ना उद्या, म्हणून दांडी मारणार आहे. उद्या आहे शाळा तिला आणि ती दांडी मारणार आहे, म्हणजे सुट्टी घेणार आहे. माऊली तुला आहे उद्या सुट्टी? नाही शाळा उद्या. काय याचा गेला हे आद्याला मस्त सुट्टी भेटले, टेन्शन ना. 10 दिवस सुट्टी आहे ना. हा उद्या ब्लॉग येईल तुझा, उद्या ब्लॉग. सांग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सांग.
माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
हा शेअर करा.
चाललं.
चला तर आम्ही चाललोय रस्त्यावर, बघू आज कोण कोण चाललेलं आहे. कारण की आज जर असेल ना परत आई संच्या बरोबर जाईन मी चालायला, हिला तिथं ठेवून तुषार म्हणते घरी. आणि बॉक्सर सुद्धा निघाला बघा आमच्या मागे बघा. आज गाड्या खूप लागल्यात घराजवळ, जाऊ पटापट. आणि आज पण जास्त काही ब्लॉग शूट नाही केला आणि ब्लॉग पण दुपारी चालू केले. चला चाललोय रस्त्यावर, बघू काय काय होतं, मग तुम्हाला देतो अपडेट. तुषारची मम्मी नानीसा आल्या चालून आणि आम्ही इकडं चालायला निघलो दोघं, आणि आम्ही इथं आल्या चौघी जणी. नाव जोरी बोलतो बघ ती तिला. चला आता बघू आईचं जाताना का मग आई संच्या सोबत जाऊ मस्तपैकी. हे पण तिथूनच राऊंड मारून आल्या मस्तपैकी. आता बसतील इथं चर्चा करतील थोडा वेळ रोजच्या नेहमीप्रमाणे.
तुझा फोटो करायला.
हे बघा आमच्या भांजा आले बघा, जाम मस्ती करतोय, जाम मस्ती करतोय. याला दिवाळीमध्ये तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेल, करलच काय.
तेव्हा समजलं ना, तिकडं सुशांत मामा होता ना, इकडं कपडा होता.
त्यान बरोबर कपडे मागलं म्हणतो ते मामाचा घर.
वालाने टाकलेल्या बघल्या असतील.
माझी शाळा दुपारच्या सनरूफ मध्ये निघलेलो मी. तू का माझा ब्लॉग बनवत नको बनवू.
तो बघ, तो नेतो तुझा झोपायला तो बघ.
सांग ना मला, सांग ना.
अरे मग तुला सगळी लाईक करतील, मग तू जिंकशील.
अरे तुझ्या चॅनलचं नाव सांग मला.
असतील तर परत मी त्यांच्या सांगू नको.
अच्छा अच्छा. ना ना.
प्राची नाव माझा तोच फुल नेम.
फुल नेम दक्ष.
दादानी ठेवलं ना, तुम्ही लगेच चालून आलं. अजून
अरे अरे काहीतरी विसरलो मी.
संध्या गायकवाड आपण आठवण कर रे.
अजून
आठवण, थांब थांब. दक्ष गायकवाड ना? अजून काय ह?
पप्पाचं
अजून काहीतरी ह.
पप्पाचं नाव आहे.
पप्पाचं नाव आहे तर पप्पाला
मग मी आता
आता मी भावन.
नाव आहे ना. हे कर आपण.
तर काहीच निघालो चालायला मस्त पैकी. इथं आईचा चालल्यात पुढे, नाणीचा एक नाणी इथे. आता चालल्यात गप्पा मारत मारत. बघू आज किती लांब साहिल वगैरे.
कानांचं बदल आणता नाही.
चेतना नाही आज. आज दिव्याने काव्या गेल्यात पुढे. आता जातो पटापट चालतो.
वाशीला म्हणजे सामान आलं.
हेच आपलं मस्तपैकी चालून झालेलं आहे. आता आलंय घराच्या अंगणामध्ये आणि पाणी मागे जाम आलं. तर जातो घरामध्ये आणि दत्त जयंतीबद्दल काहीतरी सांगतो इन्फॉर्मेशन तुम्हाला. जयंती उत्सव हा संध्याकाळी म्हणजे शिलगाव येथे, शिलगाव कल्याणफाटा येथे संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत आयोजित आहे, म्हणजे कार्यक्रम होणार आहे. आणि याच्यामध्ये जे धार्मिक कार्यक्रम आहेत जसं भजन कीर्तन असे असे खूप सारे कार्यक्रम आहेत. कोणी शाळेतली मुलं यायचे, सर्व काही गोष्टी व्हायच्या. यावर्षी ही कार्यक्रम रद्द करण्यात आली. मंदिराचे काम प्रगतीपथावर आहे, यामुळे मंदिरामध्ये मूर्त्यासुद्धा नाही, कारण की मंदिराचे काम चालू आहे. आणि ह्या सूचनेकडे लक्ष द्या, कशील ग्रामस्थ असो किंवा आजूबाजू परिसर, डायघर, पडलेगाव, फडकेपाडा, खार्डी वगैरे या गावातील सर्व लोक दत्तजयंतीनिमित्त datta jayanti utsav साजरा करण्यासाठी येत होती. पण यावर्षी मंदिराचं काम चालू असल्यामुळे सर्व कार्यक्रम ते रद्द करण्यात आले. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.